नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. जवळपास 75 दिवसांपूर्वी गिरीश कुबेर सरांबरोबर आपण पहिला वर्क फ्रॉम होम इंटरव्ह्यू केला Corona काळातला. आज त्याला एक्झॅक्ट 75 दिवस होत आहेत आणि आज पुन्हा एकदा या 75 दिवसात काय घडलं, काय बिघडलं, कोरोनाशी आपण कसे लढलो, कोरोनासोबत कसं जगायचं, अशा असंख्य प्रश्न घेऊन मी पुन्हा एकदा बोलणार आहे गिरीश कुबेर सरांशी, लोकसत्ताचे संपादक. सर, मनापासून स्वागत तुमचं पुन्हा एकदा.
नमस्कार, धन्यवाद.
येस, सो पहिला प्रश्न अर्थातच स्वाभाविक आहे. तुम्ही असे एक महत्वाची व्यक्ती, संपादक आहात की ज्यांनी कायम लॉकडाऊन या संकल्पनेविषयी थोडा प्रश्नचिन्ह उभा केलं, थोडा विचार करायला हवा अशी भूमिका घेतली. आज 75 दिवस होत आहेत, 4 लॉकडाऊन, मग अनलॉक, मग पुनश्च हरिओम, असं बरंच काय काय होऊन गेलं, पुलाखालून पाणी. आता तुमचं मत काय आहे?
पूर्वी जे माझं मत होतं ते त्यालाच पुष्टी देणार आता इतरांचं अनेकांचं मत झालं असेल अशी मला खात्री आहे. कारण अशा पद्धतीच्या विषयाला काही धोरणात्मक पद्धतीनं भिडावं लागतं. आपल्याकडे त्याची वानवा आहे, आपल्याला धक्कातंत्र आवडतं. धक्का आणि धोरण हे एकमेकांना पर्याय असू शकत नाही, हे याच्यातनं दाखवून दिलं गेलं. आणि आज आपण बोलतोय कालच्याच दिवशी Randeep Guleria, doctor Randeep Guleria, All India Institute of Medical सायन्सचे अतिशय विख्यात संस्थेचे प्रमुख आहेत, त्यांची मुलाखत प्रकाशित झालेली आहे. आणि ते अतिशय म्हणजे सरकारी यंत्रणा आहे, सरकारी यंत्रणेचे प्रमुख असून सुद्धा ते धासट्याचं बोललेले आहेत. त्यामुळे जे कोणी याच्यावरती सुरुवातीला माझ्यावर विश्वास ठेवत नव्हते ते गुलेरियांवर सारख्या मोठ्या माणसांच्या, विशेषतः डॉक्टरावरती निश्चित विश्वास ठेवते. ते कालच असं म्हणालेले आहेत की lockdown hasn't achieved much in bringing down the spread of corona virus significantly. मोठ्या प्रमाणावर याचा प्रसार रोखण्यासाठी या टाळेबंदीनी काहीही फरक पडलेला नाही असं डॉक्टर गुलेरियांसारख्याचं मत आहे. तर मला असं वाटतं की जे आपण सुरुवातीपासूनच म्हणत होतं ते आता सिद्ध होतोय दुर्दैवाने. हा अंदाज खोटा ठरला असता तर आनंद झाला असता, पण हे टाळेबंदीच्या नोटाबंदीच्या वेळेला जे झालं तसंच झालं असं म्हणायला हवं. पण त्यावेळेलाही असाच आपण पहिल्या दिवसापासून म्हणत होतो की जे चाललेलं आहे ते अशा पद्धतीनं काळा पैसा दूर होणार नाही, तशाच पद्धतीनं हा Corona विषाणू दूर होणार नाही असं आतापासून आपलं मत होतं पहिल्यापासून, ते आता अधोरेखित झालं.
सगळ्या जगानं वेगवेगळ्या पद्धतीनं लॉकडाऊन केलं. 4 दिवसापूर्वी एक सोशल मीडियावरती इन्फोग्राफिक्स व्हायरल झालं की
Sample complete. Ready to continue?